महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात वीस आणि एकवीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलावले आहे मराठा आरक्षण अधिसूचनेचे कायद्यामध्ये रुपांतर करण्याच्या दृष्टीने सांगली जिल्ह्यातील पालकमंत्री भाऊ खाडे यांच्यासह नऊ आमदारांनी मराठा आरक्षण बाजूने मतदान करून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी भारतीय मराठा महासंघातर्फे निवेदन देऊन केली आहे कोल्हापूर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आले असता त्यांनी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विकास देसाई यांच्यासह अन्य नेत्यांशी ने यांनी भेट घेतली यावेळी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याने त्यांच्या प्रकृतीची चौकशी करावी अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मराठा नेत्यांनी मागणी केली एकवीस फेब्रुवारी रोजी अधिवेशनमध्ये मराठा आरक्षण कायद्याच्या बाजूने सर्व आमदारांनी मतदान करावे जे मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात जाणार त्या आमदारांना आगामी निवडणुकीमध्ये मराठा समाज उलटा केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा अखिल भारतीय मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास यांनी दिला आहे यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले अमोल शिंदे प्रदीप कोडक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते मराठा आरक्षणासाठी सव्वीस जानेवारीला जो मसुदा तयार केलेला आहे शासनाने त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी वीस आणि एकवीस रोजी शासनाने विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे या अधिवेशनामध्ये या मसुद्याचं कायद्यामध्ये रूपांतर व्हावं याकरिता आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व आमदारांना लेखीपत्रे दिलेलं ले आहे ले ते त्यांच्याशी फोनवर सुद्धा चर्चा केलेली आहे हा कायदा महाराष्ट्रातील सर्व आमदारांनी मराठा समाजाच्या हितासाठी मतानं पास करावा अशी आमची त्यांना विनंती आहे आणि जे आमदार या कायद्याच्या विरुद्ध मतदान करतील त्यांच्यावर आमचं मराठा संघटनांचं बारीक लक्ष राहणार आहे कारण वर्तमानपत्रातल्या बातम्या आणि तिथो तिथलं थेट प्रक्षेपण याच्याद्वारे आम्हाला कळणार आहे की कुठल्या आमदारांनी मराठा समाजाच्या विरुद्ध मतदान केलं किंवा कुठल्या आमदारांनी मराठा समाजाच्या बाजूने केलं ही एक बाजू झाली आमची आणि काल मुख्यमंत्री साहेब शिवसेनेच्या अधिवेशनाच्या निमित्तानं कोल्हापूरमध्ये होते त्यांनी एक पाच जिल्ह्यातील समन्वयकांना काल आम्हाला विशेष बैठकीला बोलवलं होतं आम्ही तिथे गेलो होतो आम्ही त्यांच्याकडे मुख्य प्रधान त्यांच्याकडे आग्रही मागणी केली की तुम्ही ताबडतोब मनोज दादा जरांग्यांची तब्येत खराब होत असल्यामुळं त्यांचं उपोषण तातडीनं मागं घ्यावं यासाठी तुम्ही शासनाचे प्रतिनिधी किंवा तुम्ही स्वतः जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करा म्हणून आम्ही सांगितलं तर ता मुख्यमंत्र्यांनी ती मागणी तात्काळ मान्य करून त्यांचे प्रतिनिधी काल आंतरवाली सराटी येथे पाठवलेले आहेत आणि याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी बोलता बोलता एक किस्सा आम्हाला सांगितला की मुलींना त्यांनी शिक्षण पूर्णपणे माफ कसं केलेलं आहे तर एका मुलीची बातमी त्यांनी रात्री दीड वाजता आत्महत्येची बातमी वाचली की त्या मुलीकडे पन्नास टक्के फीचे पैसे जमा झाले होते आणि पन्नास टक्के फी पैसे नव्हते तर मुख्यमंत्र्यांना ते इतकं वाईट वाटलं तर त्यांनी रात्री दीड वाजता राज्याचे मंत्री चंद्रकांत दादाना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की मुलींना संपूर्णपणे शिक्षण मोफतचा तुम्ही त्वरित कायदा करा तर दादांनी सुद्धा त्याप्रमाणे घोषणा केलेली आहे आणि त्याचंही कायद्याचं उद्या जी आर निघेल अशी आम्हाला अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी तेही मान्य केलेलं आहे ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना या उद्याच्या अधिवेशनामध्ये हा कायदा पारित झाल्यानंतर त्यांचा ओबीसीमध्ये समावेश होईल आणि ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं नाही आहे परंतु आता आयोगाचा रिपोर्ट जो शासनाने स्वीकारलेला आहे याच्यामध्ये आम्ही मागास ठरलो तर हा आयोगाचा रिपोर्ट आ, सुप्रीम कोर्टामध्ये जाईल आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे क्युरेटिव्ह पिटिशन ओपन झालेलं आहे या ठिकाणी ते गेल्यानंतर आमचं लास्ट टाईमचं जे आरक्षण फेटाळलं होतं की आम्ही सामाजिक मागास नाही या मुद्द्यावर फेटाळलं होतं तर आम्ही आता सामाजिक मागास ठरल्यानंतर ह्या आयोगाचा अहवाल गेल्यानंतर ते सुप्रीममध्ये जाईल आणि त्यामुळे आम्हाला पूर्वी एस सी बी सीचं जे आरक्षण होतं ते लागू होईल म्हणजे ज्या लोकांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांना एस सी बी सीद्वारे पुन्हा सारखं आरक्षण मिळेल पुढची भूमिका आमच्या असं असणार आहे की उद्याचा कायदा होणं हे आमच्या दृष्टीनं खूप गरजेचं आहे कारण एक तर हा कायदा झाल्यामुळं कुणबी नोंदी असलेल्यांना त्वरित आरक्षण लागू होणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा आयोगाचा अहवाल स्वीकारल्यामुळं हे सुप्रीमधे क्युरेटिव्ह पिटिशन आहे याच्याकरता फायदा होऊन पुन्हा एसीबीसीचा लाभ आम्हाला होणार आहे आणि ह्या यासाठी या सर्व महाराष्ट्रातील आमदारांनी त्यांची जात किंवा आमची मराठा समाज जात बघता बघू नये कारण आम्ही सुद्धा कुठल्या आमदाराची जात बघून मतदान केलेलं नाही आम्ही ज्या ज्या आमदाराला मतदान केलंय त्यांनी मराठा समाजाच्या उन्नतीसाठी त्यांचं कर्तव्य म्हणून या मराठा समाजाच्या बाजूने मतदान करून हा कायदा एक मतानं पास करावा आणि जर असं नाही झालं तर त्या आमदारांच्याकडे आमचं जा विशेष लक्ष राहणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या आमदारांचं काय करायचं हे मराठा समाज ठरवेल